रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।
जाऊ देवाची गावा, देव देईल विसावा. पण कधी देईल विसावा? जाऊ देवाची गावा. हनुमंतराय लंकेत गेलेत, सगळं पाहतायत, आनंद आहे, बुद्धीला चालना दिली, बुद्धीचा वापर केला, रात्रभर फिरतायत. मित्र हैदराबादला गेलाय, रात्रभर फिरतोय, मोबाईल स्विच ऑफ झाला, भूक लागली, जीव व्याकुळ झाला आणि पाच तासाने मित्राची भेट झाली. कडकडून मिठी मारली, वा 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 वा, कृतकृत्य झालो, इच्छा केली
ते पाऊल
असं वाटलं. तसं हनुमंतरायाने सगळं मदिरा प्राशन मांस भक्षण बघितलं, आनंद झाला, बुद्धीचा वापर केला, पण सूर्योदयाचा उदय झाला. पण माऊली एवढ्यात एक घटना मात्र अशी छान घडली. इकडं सूर्याचा उदय झाला आणि ज्या अंगणात तुलसी वृंदावन आहे ना शिवाजी महाराज, त्याच अंगणातल्या आतल्या घरातून हनुमंताला आवाज आला.
राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
टाळी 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 टाळी. बोला बोला, उमरवाली मंडळी टाळी वाजवा.
राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम राम
आळंदी आळंदी.
राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा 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 राम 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 सीता राम राम राम।
प्रभो रामचंद्र भगवान जय, पवन सुत हनुमान की, आज के आनंद की, अपने अपने गुरु महाराज की, अपने अपने माता पिता की, भारत माता की, धर्म की, अधर्म का प्राणियों में विश्व का हरे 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 हरे
नाश हो, सद्भावना हो, कल्याण हो। महादेव, महादेव।
झालं कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. झोप लागली का बाबा? लागू द्या नंबर. महाराज, हनुमंताने घरातून आलेला आवाज ऐकला. पटकन ऐका, शरण का जात आहेत तुकाराम महाराज. आवाज ऐकला आणि राजा रामच्या भजनामध्ये हनुमंतराय भजन करायला लागले. दोघं तल्लीन झाले, डोळे उघडले. कुणी घर कुणाचं आहे? बिभीषण महाराजाचं. दोघांनी एकामेकाकडे बघितलं, ओळख परिचय नाही, दोघं एकामेकाला ओळखत नाहीत. मग मात्र बिभीषण महाराजांनी आपला परिचय दिला, हनुमंताने आपला परिचय दिला. त्यावेळेला बिभीषण महाराज हात जोडून म्हणतात, मारुती, आज माझ्याकडे लक्षात आलं की रामाची माझ्यावर कृपा आहे. कशावरून? हनुमंता, तुमच्यासारखा एक संत, ऐका मारुती, तुमच्यासारखा एक संत आज सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर दर्शन द्यायला आला, याचा अर्थ राम कृपा मिलन ही संता.
रामाचं दर्शन, देवाचं दर्शन संताशिवाय होऊ शकत नाही. ते मला तुमच्यामुळे झालं. संत दर्शनी हा लाभ, हा लाभ प्राप्त झाला. म्हणजे हनुमंतराय संत, मारुती संत असल्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात शरण शरणजी हनुमंता. विठ्ठल विठ्ठल. आता इथे शब्द आहे शरण शरण जी हनुमंता. जी फक्त गाथ्यात वापरला, माथ्यात नाही. का तर ठेप्यातच बसत नाही. मग शरण शरण आहे, पण गाथ्यात जी आहे. जी या शब्दाचा अर्थ घ्यायचा आदरयुक्त. गुरुजी, गुरुजी म्हणलं की वाटतं खेड्यातलं आहे आणि सर म्हणलं की वाटतं हैदराबाद. हा, पण गुरुजी या शब्दात काय ताकद आहे, आई या शब्दात प्रेम आहे, तसं गुरुजी या शब्दात माणुसकी आहे. जी शाळेत लिहिलं असतं तमसो माम ज्योतिर्गमय, म्हणजे अंधकाराकडून प्रकाशाकडे, ज्ञाताकडून ज्ञानाकडे नेणाऱ्याला एकेरी भाषेत बोलायचं नाही, म्हणून गुरुजी गुरु महाराज, बरोबर आहे. तसं ज्ञानेश्वर महाराजांनी तरुण मंडळी ज्ञानेश्वरी लिहायला चालू केली असताना माऊली खूप आमच्या भागात सुद्धा येऊन ज्ञानेश्वरीचे पारायण खूप सुंदर पद्धतीत करतायत. आम्ही ओम नमो जी अध्याय नुसता ओम नमो नाही, पुढे जी लावलाय. जसं आळंदीच्या माऊलीने गणपतीला ओम नमो जी, तसं तुकोबारायने हनुमंताला शरण शरण जी हनुमंता. आता हनुमंता नाव कशामुळे पडलं ऐका. ज्या वेळेला या बाबाचा जन्म झाला त्यावेळेला भूक लागली, आईला विनंती केली, पूर्वेकडे लक्ष गेलं, हे पिकलेलं दिसलं काय आणि गिळलं. सूर्याला गिळलं की शिवाजी महाराज काय झाला?
अंधकार.
अंधार झाला. आणि अंधार पडल्याबरोबर इंद्राकडे गाराणं गेलं. देव देवता इंद्राला विनंती केली, इंद्राने या बाबाला विनंती केली, या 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 बाबाने उलट पराक्रम केला. कसं असतं, एखाद्याला विनंती करायला गेलं की ती लई उग आलं का लक्षात? वर्गणी दी, देव देव तुझा पुढं, तू देऊच नको, ती म्हणते घ्या.
उलट या बाबाने काय केलं? इंद्रादिका दिले थोर मार, इंद्रालाच मारलं. कुणी? येणं विनंती केल्यावर. मग काय झालं? इंद्राने बी आपल्या पसला वज्र काढला, या बाबाला फेकून मारला, त्याच्या हानवटीला लागला, म्हणून नाव पडलं म्हणा. म्हणा म्हणजे मला कळेल, तुम्हाला कळलंय, बरोबर आहे. शरण शरणजी हनुमंता आणि तुम्हा आलो रामदूता. आता दूत शब्दामध्ये पूर्ण कीर्तन होईल एवढा व्यापक विषय, पण लय पुढे न्यायचं नाही आणि अगोदर संपवायचं
नाही.
दूत या शब्दाचा अर्थ काय आहे? संदेशवाहक. देशदूत, देवदूत, राजदूत. राजदूत म्हणजे हिरो होंडा, सुजोक, सुझुकी, बुलेट, सरपंच. हा हा, फक्त बुक्का नाही तर गन लावा, मस्त दिसते सरपंच. मग मला माऊली आल्यावर म्हणले सरपंच आहेत, सेवाधारी मनुष्य, शांत दिसला बिचारा, पण माळ नाही. म्हणलं घालू नका. शिवाजी महाराज, मी जरी फड परंपरेतला असलो तरी टाळकरी मंडळी तुमची विनंती मागून मी थोडं क्षमा मागून सांगतो. आपल्या परमार्थात काय झालं महाराज, पोरगा इकडं आला की आपण म्हणतो माळ आहे का, नका ना म्हणू. थाप टाकली की म्हणतो ए बरं तुला वाजवा येत नाही, सरक टाळ खाली ठेव फुटल. ती म्हणते ही सगळं तुम्हीच करा, आम्हाला टपऱ्या रिकाम्या आहेत. म्हणजे घेणं ना देणं आणि तिने सांज कंदील लावून येणं. कळलं तर बघा, नाही तर घरी जा. परमार्थला वेगळं वळण कलियुगानुसार द्यायचं गरजेचं आहे. माझा वेळ संपत येते, मला चारही चरण थोडक्यात तुमच्या पुढे उदाहरण दाखला देऊन मांडायचे. मी तुम्हाला सांगतोय, तुम्हा आलो राम दूता, देशाचा दूत, राजाचा दूत, तसं रामाचा दूत. ए रामाच्या दूता, मी तुम्हाला शरण आलोय, तुकाराम महाराज म्हणतायत. हनुमंताला दूत हा शब्द का वापरला? पोस्टमॅन कळतो ना, संदेशवाहक. रामाचा संदेश सीतेला, सीतेचा संदेश रामाला, रामाचा भरताला, भरताचा रामाला संदेश पोचवला. काय घेऊन पोचवला, काय घेतलं? निस्वार्थीपणाने, म्हणून दूत आहे. एकच संदेश सांगून पुढच्या चरणात जातो, पटकन ऐका. जा हनुमंता, सीतेचा शोध घे. जातो प्रभू, पण सीतेची भेट झाल्यावर आमच्यावर विश्वास कशा ठेवतील की मीच रामाचा दूत आहे. जा हनुमंता, करुणा निदान शब्दाचा प्रयोग करा, जयंताची कथा सांगा, आणि एवढ्याने नाही भागलं तर ही मुद्रिका म्हणजे अंगठी घेऊन जा.
तिन्ही गोष्टी लक्षात ठेवल्या, उड्डाण घेतलं. ऐका महिला मंडळ, ज्या अशोक वाटिकेतल्या झाडाखाली सीतामाई बसल्यात त्या झाडावर हनुमंतराय आले. जयंताची कथा सांगतात. कथा ऐकून सीतामाई म्हणतात, आकाशातून एखादा तारा ओंजळीत पडा, किलबिल किलबिल चांदणे करतायत, नको मला जीवन हे, कंटाळा आला या शरीराचा, त्या चांदण्यासोबत मी माझ्या शरीराला संपवून टाकते. पण त्याच ओंजळीत तारा नाही पडला, हनुमंताने अंगठी सोडली. बापरे, ही तर अंगठी माझ्या स्वामीची आहे, माझ्या प्रभूची, माझ्या मालकाची, माझ्या दैवताची अंगठी आणणारा हा आहे कोण? तो समोर का येत नाही? अरे तो प्रगट का होत नाही? अरे तो भीतो घाबरतो का? त्यानं समोर यावं. जय श्रीराम. कोण तू? मी मी कोण? राम दूत मै मातू जानकी. हे जानकी मा, मी रामाचा दूत, माझं नाव हनुमान. तू रामाचा दूत, तुझं नाव हनुमान, तुझ्याकडे काय सबूत आहे, काय पुरावा आहे? ए आई, मी तुला आई मानतोय ना, एवढा सबूत घे. आता ऐका, सीतामाई म्हणतात, या लंकेत तरी आई या शब्दावर माझा भरोसा नाही. का का नाही भरोसा? ज्या वेळेला रावण भिक्षा मागायला होता त्यावेळेला तीन तीन वेळेस आई बोलला, शेवट चोरून घेऊन आला. भुके को रोटी दे, ए माई, ए my, भुकाल्याला रोटी दे म्हणला. शेवट चोरून घेऊन आला. शेवटचा प्रयोग केला, करुणा निदान शब्दाचा प्रयोग केला, विश्वास पटला, गुप्त लेख आहे, झाडाची नासधूस केली, लंका पेटवली आणि माघारी आले. संपलं रामायण. पटपट उरकितो आता, लंका पेटली, रावण मारू आणि जेवायला. विनाकारण माऊलीनं आल्यावर मला काय खायला दिलं? काय म्हणतात ती सुशीला, ही त्याच्यामुळे मी लांब आईलय, ही माझी चूक नाही. काय म्हणायचंय, पण मला इकडचा सुशीला आवडतो. आमच्या इकडं पोह्यानं पोट जाम होत, आणि सुशीला थोडी ताकद देते. आलंय जिरत देवी आता, आता आलंय पटपट.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.